ॐ राम कृष्ण हरि.
अक्षर ब्रह्मयोग अध्याय आठ, भाग आठ. स्वामी भक्त हो नमस्कार. देह कसा ठेवावा याविषयीचं मार्गदर्शन जे भगवंतांनी केलेलं आहे ते गेल्या भागामध्ये आपण पाहिलं. या भागामध्ये आपण अक्षर ब्रह्माचं वर्णन भगवंत कसे करतात आणि या अक्षर ब्रह्माच्या प्राप्तीसाठी मनावर संयम ठेवणं किती गरजेचं आहे आणि तो कसा ठेवावा याविषयीचं मार्गदर्शन आपण जे भगवंतांनी केलेलं आहे ते बघणार आहोत. अक्षर ब्रह्माचं वर्णन करताना भगवंत असं सांगतात की जे अविनाशी असं तत्व आहे, जे अविनाशी असं पद आहे, ज्याचं नाव ब्रह्म आहे, जे जाणण्याची इच्छा विरक्त मंडळी करत असतात, संसाराच्या इच्छेपासून परान्मुख झालेली मंडळी करत असतात, ते अक्षर ब्रह्म आहे. या अक्षर ब्रह्माचं वर्णन करताना सर्व ज्ञानामाजी जे का श्रेष्ठ ज्ञान तयाची जे खाण स्वये होती, ऐसे महाज्ञानी जयासी साचार बोलती अक्षर ऐशा नावे. अक्षर कुणाला म्हटलं जातं? अक्षर याला म्हटलं जातं की जे ज्ञान श्रेष्ठ आहे, संपूर्ण ज्ञानामध्ये जे श्रेष्ठ असं ज्ञान मानलं जातं, ते ज्ञानाचा शेवट जिथे होतो, ज्ञानाची जे खाण आहे, खाण म्हणजे उत्पत्तीस्थान आपण म्हणतो, ज्ञानाची जे केवळ खाण आहे आणि या ब्रह्मस्वरूपाला ब्रह्मज्ञानी लोक, महाज्ञानी लोक अक्षर असं नाव देतात. हे अक्षर जे आहे ते प्रचंड वाऱ्यानी म्हणजे झंझावातानी जे नाहीसं होत नाही असं आकाश याचं उदाहरण यासाठी दिलेलं आहे. झंझावात प्रचंड आला, वारा प्रचंड आला तरी मूळ जे आकाश सर्वव्यापी आहे ते मात्र अविनाशी असंच राहिलेलं आहे. ते नाहीसं होतं का? नाही, वाऱ्यापुढे ते टिकून राहतं. त्यामुळे मग अविनाश नेणवे जे काही अक्षर ते पाही स्वभावेची, म्हणूनच अक्षर असं त्याला आपण म्हटलेलं आहे. झंझावाते मेघ उडोनिया जाय परी मोडे काय गगन ते. गगन काही मोडत नाही, किंवा जे नभ आहे, आकाश आहे, सर्व व्यापी आहे, ते अविनाशी आहे, ते काही हलत नाही. त्याप्रमाणे हे अक्षर असं नाव दिलेलं आहे. मग क्षर म्हणजे काय? क्षरेना म्हणोनी वेदवेत्ते नर बोलती अक्षर जया लागी. हे क्षर नाही आहे. क्षर म्हणजे काय? तर जे नाशवंत आहे त्याला आपण क्षर म्हणतो. आणि जे अक्षर आहे, ज्या ठिकाणी वृत्तिज्ञानाचा ते विषयच होत नाही, वृत्तिज्ञानच जिथे लय पावतं त्यालाच अक्षर असं म्हटलं जातं. आणि मग हे अक्षर कसं आहे? परब्रह्मरूप जे का मायातीत जयाते विरक्त अपेक्षती. विषयांचे विष सांडोनी सकळ करोनी निर्मळ सर्वेंद्रिये. असं अक्षर म्हटलं जातं. जे परमात्म स्वरूप आहे ते प्रकृतीच्या पलीकडे आहे. वेदवेत्ते नर म्हणजे वेद जाणणारे जे पुरुष आहेत त्यांना वेदवेत्ते नर असं म्हटलेलं आहे आणि ते याला अक्षर असं नाव दिलेलं आहे त्यांनी. आणि विरक्त परब्रह्मरूप जे का मायातीत जयाते विरक्त अपेक्षिती, जे विषयांचा त्याग केलेले आहेत असे विरक्त लोक हे याची अपेक्षा करतात, या अक्षर ब्रह्मापर्यंत पोचण्याची अपेक्षा करतात. म्हणून जयाते विरक्त अपेक्षती असं या ठिकाणी म्हटलेलं दिसतं. मग विरक्त म्हणजे कोण? तर ज्याचं प्रेम हे आत्मरूपाच्या ठिकाणी आहे, परमात्म स्वरूप जाणण्याविषयी आहे. आणि जे हे बाह्य विषय आहेत, भौतिक जगातले विषय आहेत, प्रापंचिक विषय आहेत, विकार आहेत, वासना आहेत, हे ज्याच्या मनामध्ये नाहीत त्याला आपण विरक्त म्हणतो. बाह्य विषयांचा ज्याला वीट आलेला आहे आणि ज्याच्यामध्ये या बाह्य विषयांमध्ये ज्याचं मन रमत नाही तो विरक्त, त्याला वैराग्य प्राप्त झालेलं आहे म्हणून त्याला आपण विरक्त असं म्हणतो. तर हा जो विरक्त आहे, जयाते विरक्त अपेक्षती, हे विरक्त लोक या परब्रह्माची किंवा अक्षरब्रह्माची अपेक्षा करतात, त्याच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतात. मग त्यासाठी त्यांना काय करायला लागतं? देहवृक्षातळी बैसोनिया वाट जयाची पहात निरंतर. देहरूपी झाडाच्या खाली ते बसलेले आहेत, कारण देह तर धारण त्यांनी केलेलं आहे, ते शरीर धारण केलेलं आहे, पण सर्व इंद्रियांना त्यांनी आधी शुद्ध केलेलं आहे. विषयांचे विष सांडोनी सकळ करोनी निर्मळ सर्वेंद्रिय. विषयांचा विषय विषरूपी विषय आहेत, हम्म, विषरूपी विषय आहेत, त्यांचा त्याग केलेला आहे आणि ते स्वतःच्या इंद्रियांना शुद्ध करून देहाच्या देहरूपी झाडाच्या खाली बसलेले आहेत. म्हणजे त्यांनी देह तर धारण केला आहे, पण इंद्रियांवर त्यांचं नियंत्रण आहे, इंद्रिय त्यांनी शुद्ध केलेली आहे. प्रपंची निष्काम जाहले जे पार्था, तयासी सर्वथा इष्ट जे का. विरक्त आहेत, परब्रह्माची वाट बघतायत अशा लोकांना, आणि प्रपंचामध्ये ते निष्काम आहेत. अशा लोकांना, निष्काम पुरुषांना तो अखंड असा प्रिय कोण आहे, तर हा अखंड प्रिय असणारा हा अक्षर ब्रह्म आहे असं या ठिकाणी सांगितलंय. आणि जयाचिया आवडीने देख ब्रह्मचर्याधिक संकटेही, ब्रह्मचर्यासारख्या कठीण गोष्टी जुमानत नाहीत, इंद्रियांना कठोर होतात, त्यांच्यावर स्वार होतात आणि त्यांना दीन करून टाकतात. हम्म त्यामुळे त्यांनी काय म्हटलेलं आहे, लेखिती ना मन करोनी कठीण साधती दमन इंद्रियांचे. दमन केलं इंद्रियांना, इंद्रियांना कंट्रोल ठेवलाय, त्यांच्यावर नियंत्रण ठेवलंय, त्यांच्यावर ते स्वतः आरूढ झालेले आहेत. आणि साधती दमन इंद्रियांचे, ऐसे जे का पद दुर्लभ अगाध वेद ते मुग्ध झाले तेथे. परत एकदा अक्षर ब्रह्माचं पद हे जे आहे, अक्षर ब्रह्म पद हे कसं आहे, तर अतिशय दुर्लभ आहे, अगाध असं आहे, म्हणजे कठीण आहे मिळायला, अगाध आहे, जाणायला कठीण आहेत. वेद ते मुग्ध झाले इथे. अहो वेदांना सुद्धा बोलणं अशक्य झालंय ज्याच्या पुढे, म्हणजे वेदांची सुद्धा वाणी मूक झाली, वेदांना सुद्धा जे अगम्य राहिलेलं आहे, वेद ते मुग्ध झाले येथे, असं हे पद आहे. आणि तत्पदी विलीन होती ते साचार, ठेवती शरीर ह्या परी जे. आता त्या परब्रह्म अशा अक्षर तत्वाच्या पदी, परमात्म्याच्या पदी जे विलीन होतात, जे त्या ठिकाणी विलीन होत आहेत, होती जे साचार ठेवती शरीर ह्या परी जे, अशाप्रमाणे ते देह ठेवतात. हां, त्यामुळे हा आणखी एक मी तुला प्रकार सांगितलेला आहे असं भगवंत अर्जुनाला म्हणतात की पुन्हा एक वार, पुन्हा एकदा मी हे तुला सांग सांगतोय, हाच प्रकार तुला पुन्हा एकदा सांगतोय. तर तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, मीही हेच विचारायच्या तुम्हाला बेतात होतो, इतक्यात तुम्हीच सहज कृपा केली, आता तुम्ही सांगावं आणि तुम्ही जे काय सांगाल ते अतिशय सोपं करून मला सांगा. तेव्हा कृष्ण म्हणाले, अरे हे तुझं मनोगत, तुझ्या मनामध्ये ज्या ज्या इच्छा आहेत त्या मला लगेच कळतात. म्हणून बघा, तेव्हा म्हणे पा तेव्हा पार्थ म्हणे प्रभो चक्रपाणी, ऐसेची हे मनी होते माझ्या, तव कृपा केली सहजे आपण, तरी निवेदन करावे जी. परी बोलणे ते असावे सुगम, आकळेल मर्म जेणे मज. सुगम पद्धतीने मला सांगा असं अर्जुन त्या ठिकाणी त्यांना विनंती करतोय.
पुढे काय आहे? मग ते म्हणतात, अरे तू कशाला चिंता करतोस, म्हणे पार्था तुझं काय त्याची चिंता, सुखे ऐक ऐक आता सारांश येते. आणि शेवटचं अतिशय महत्त्वाचं वाक्य बघा, विषयांच्या ठाई लागे अति ओढ, मनाची ही खोड स्वाभाविक, तयासी अभ्यासे वळवा वळवोनी आत, बुडे हृदयात ऐसे करी. हे आपल्यासारख्या साधकांना, भक्तांना फार महत्त्वाची मार्गदर्शनाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. कारण आपण नेहमी म्हणतो की आपल्याला कळतंय पण वळत नाही. आम्हालाही कळतं की या सगळ्या विषयांच्या ठिकाणी, विकारांच्या ठिकाणी हे मी फार ओढ घेता कामा नये, फार अडकता कामा नये, फार त्याच्यामध्ये बुडता कामा नये, कारण मनच चंचल आहे. हे कळत असताना सुद्धा आम्हाला मन इतकं ओढ घेत असतं त्या गोष्टींकडे. मनाची ही खोड आहे, मनाचा हा नाठाळपणा आहे, तो असाच आम्हाला करायला भाग पडत असतो. पण याला उत्तर दिलेलं आहे, विषयांच्या ठाई लागे अति ओढ, मनाची ही खोड स्वाभाविक, स्वाभा स्वभावच आहे मनाचा. मग काय करायचं, स्व सवय जी आहे ना मनाची ही नाठाळपणा करण्याची, तयासी अभ्यासे वळवोनी आत, बुडे हृदयात ऐसे करी. या मनाला आत वळवायचंय. आपल्या मनाला अभ्यासानी, अभ्यास याचा अर्थ वारंवार एखादी गोष्ट करणं, आत वळवायचं आहे आणि हृदयाच्या डोहात आपलं मन बुडेल असं तुला करायचंय. मग यासाठी तुला काय करायला लागेल, यासाठी अक्षरब्रह्माच्या प्राप्तीसाठी मनावर संयम ठेवायला लागेल आणि त्या संयमाचा उपदेश आता पुढे केलेला आहे.